चांगले असे कीर्तनकार घडवत आहेत, प्रवचनकार घडवत आहेत आणि हे असे चांगले ज्ञानीचं सागर असलेले गुरुवर्य आपल्याला इथे भेटलेले आहेत, जसे की भोबे महाराज, सोलकर महाराज आणि अत्यंत चांगले चांगले असे कीर्तनकार जसे की प्रवीण महाराज आहेत, तर गायत्री ताई आहेत. यांच्या अनुभवातून, यांच्या प्रवचनातून, यांच्या कीर्तनातून आपण अख्खे अनेक गोष्टी शिकतो. त्याचप्रमाणे काही गोष्टी मी त्यांच्यातून शिकलेल्या आहेत, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून आणि त्यांच्या आचरणातून अशा बहुत पुष्कळ काही अशा गोष्टी आपण शिकलेलो आहे. आणि हे पारमार्थिक सेवा प्रतिष्ठान हे नक्कीच चांगल्या प्रकारचे असे कीर्तनकार घडवतील अशी मला पूर्णतः खात्री आहे, म्हणजे शंभर टक्के खात्री आहे. आणि हे आता या ठिकाणी म्हणजे आपण अत्यंत परिश्रमाने अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपलं हे शिबिर आयोजित झालेलं आहे. जसे की भगवंत राम रामचंद्राच्या समोर, विठ्ठल रखुमाईच्या समोर आपलं मी बसून जी काही सेवा देण्याचा प्रयत्न करेन त्याबद्दल मी रामाचं, विठोबा रखुमाईचं वंदन करून आता मी सुरुवात करतो आहे. तर सेवेसाठी घेतलेला अभंग आहे सर्वात सोपा आणि सर्वांच्या परिचयाचा असा हे अभंग आहे. ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांचा हरिपाठातला पहिलाच अभंग आहे. अगदी सोपा अभंग आहे. तो म्हणजे काय, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेला, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोणा करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. आता हा सर्वात सोपा अभंग मी का घेतला, कारण काय माहिती काय, इथे सर्व अनेक म्हणजे सर्व शिक शिक्षित लोक आहेत, ज्ञानी लोक आहेत आणि यांच्यासमोर मला तर एवढं प्रकट कर होणं जरा थोडा घा घाबरल्यासारखं वाटतंय. त्यामुळे सर्वात सोपा अभंग घेण्याचा मी प्रयत्न केला. आता या अभंगाचा मी जो आता भाव भावार्थ सांगणार नाही की वाच्यार्थ सांगणार, हा शब्दार्थ सांगून सर्वसाधारण शब्दार्थ सांगण्यामधून मी याचा चिंतन करण्याचा प्रयत्न करतोय. आता बघा ना, मनुष्याला इच्छा कशाची असते, तर मनुष्याला दुःखाची, सर्व दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती याची इच्छा असते, बरोबर की नाही. आता परमानंदाची प्राप्ती तुम्हाला कशातून भेटेल, तर मोक्षाने भेटेल. मोक्ष कोणाला भेटतो, तर ब्रह्मज्ञानाने भेटेल.
बरोबर आहे.
कशाने भेटेल? ब्रह्मज्ञानाने मोक्ष भेटेल. आता ब्रह्मज्ञान कोणाला होतो, तर मनुष्याला होतो.
वा.
मनुष्यालाच का होतो, कारण मनुष्यच असा जन्म आहे की त्याच्यामध्ये फक्त तो भक्ती करू शकतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये मनुष्य योनी अशी आहे की त्याच्यामध्ये त्याला ज्ञान दिलेलं आहे आणि त्यामुळे तो भक्ती करतो. आता तुम्ही बोला चौऱ्याऐंशी लक्षमध्ये एकच योनी काय, तशी मनुष्याचे चार लक्ष योनी आहेत, ऐंशी लक्ष इतर योनी आहेत. चार लक्ष योनीमध्ये दहा योनी आहेत वरच्या, त्या दहा पिढ्यां, ज्यांच्या दहा पिढ्यांपासून आध्यात्मिक लाईन आहे त्याला एक भक्ती सुरुवात होते. आणि ज्यांची पहिलीच पिढी आहे त्याला पहिलीच पिढी आहे त्यांना मोक्ष नंतर मिळतो, पण ज्यांच्या दहा पिढ्यांपासून भक्ती आहे त्यांना सर्वात पहिला मुक्ती मिळतं, म्हणजे मोक्ष मिळतं, भगवंताजवळ जाण्याचं त्यांना हे मिळतं, संधी मिळते. तर आता तुम्ही बघा, सर्वसाधारण लोक आहेत, म्हणजे ज्यांना काही ज्ञान नाही, अशिक्षित आहेत, त्याला परमार्थ म्हणजे काय माहिती याचं ज्ञानसुद्धा नाही, अशा व्यक्तीला जाऊन मी सांगितलं की बाबा मी तुला ना भ- भगवंताची भेट घडून घडवून आणतो, पण तुला एक काम करायला लागेल. तर बोललो काय करायला लागेल? तर तुला ना एक काम करायला लागेल, तू चार वेद चार वेदाचा अभ्यास करायला लागेल, सहा शास्त्रांचा अभ्यास करायला तर अठरा पुराणांचा पण अभ्यास करेल. तो तयार होईल का? त्याला काहीच माहिती नाही. तो बोलला नाही बाबा, त्यापेक्षा मी बाजूला बरं आहे. तर आपण अशा अनाडी लोकांना ज्याला काहीच परमार्थाचं माहिती नाही, अशा लोकांना आपण डायरेक्ट बोललो की तुला एवढं एवढं भगवंताची प्राप्ती समजा अशी कर, अशी हे कर, तुला दिलं तर करशील का? तो नाहीच बोलणार. तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर सर्वात पहिला त्याला छोट्या छोट्या गोष्टी सांगायला पाहिजे, त्याला लालूच दाखवायला लागेल. ती लालूच काय दाखवायला पाहिजे? तर आता समजा लहान मुलं आहेत, दोन चार दिवसाचं बा बाळ आहे, त्याला जर आईने चपाती भाजी भरवली तर खाईल का? किंवा ती माऊली तरी खाईल भरवेल का ते आपल्या बाळाला? कारण त्याला माहिती आहे त्या त्या बाळाला त्या वयामध्ये काय लागेल, दूध लागेल, त्यानंतर गाईचं दूध लागेल, त्यानंतर पेज लागेल, त्यानंतर भात वरण भात लागेल, आणि त्यानंतर तो चपाती भाजी खाईल, म्हणजे मोठा मोठा होत जाईल तसा. तसंच आता या पारमार्थिक सेवा प्रतिष्ठानमध्ये नवीन नवीन मुलं आलेत, त्यांना परमार्थाचं काहीच, माझ्यासारखे परमार्थाचं काहीच माहिती नाही, नवीनच आलेत. तर डायरेक्ट आता पारमार्थिक सेवा मंडळ आपण नवीन विद्यार्थ्यांना पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट वेदशास्त्राचा अभ्यास शिकवतो काय? तर नाही. सुरुवातीला काय आपण शिकवतो की हरिपाठ, मंगलाचरण, त्यानंतर सदस्य व्याकरण, असं सुरुवात इथून करतात ना. तसंच माऊली, माऊली म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, ही सर्व जगाची माऊली आहे ती, आणि ती एक आईचं रूप आहे. त्यांना पण माहिती आहे त्यांनी जे हरिपाठ लिहिलं ते कशासाठी लिहिलं की सर्वसाधारण अनाडी माणसांना, अशिक्षित माणसांना पण त्याचा अर्थ कळावा, त्याचबरोबर ज्ञानी परज्ञानी यांना पण अर्थ कळावा, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या परीने त्याचा अर्थ काढू शकतील. आता मीच जर मला काहीच माहिती नाही तर मी त्याचा अर्थ कसा काढणार? देवाची या द्वारी उभा क्षणभरी. आता ह्याचा गुह्यार्थ पुष्कळ वेगळा आहे, पण सर्वसाधारण लोकांसाठी काय, मग देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तर देवाच्या दारात तू उभा क्षण भरलास तर तुला चारी मुक्ती देईल. आता हा त्या नवीन माणसाला मी सांगितलं की बाबा मी तुला ना चारी मुक्ती देईल, पण तुला एक काम करायला लागेल, तू देवाच्या दारात जाऊन एक क्षण उभं राहायचं, तो नक्कीच तयार होईल. बोला एका क्षणामध्ये चार चार मुक्ती भेटतात, स समीपता, सलोकता, स सरूपता आणि संयोजिता, असे चार चार मुक्ती भेटतात फक्त एका क्षणाभरासाठी. तो नक्कीच जाईल तिकडे. आणि एकदा तो देवा देवळात गेला की देवळातलं ते वातावरण बघून, ते अध्यात्म बघून, तिथे पूजा अर्चा बघून तो एका सेकंदच तिथे थांबणार आहे का? तर नाही. त्या वातावरणात तो रममाण होईल. ते लोक काय बोलतायत, पूजा कशी करतायत, हे काय हळूहळू त्याला गोड गोडी लागेल. कारण त्याला माहिती एका क्षणामध्ये मला एवढं झालं गोष्टी भेटल्या. जसं आई मुलाला बघते, बाबा एवढा अभ्यास कर, के जीचा मुलगा आहे का बालवाडीचा मुलगा आहे, तुला अभ्यास कर, तुला चॉकलेट दे ना काय, तर मुलगा त्या चॉकलेटच्या अमिषाने तो अभ्यास करतो. आणि अभ्यास करायच्या नंतर बोलतो तू उद्या अभ्यास केलास ना चांगला, तुला दोन चॉकलेट देईल. त्याला आणखीन आवड निर्माण होते आणि तो अभ्यास करायला लाग लागतो. तसंच हे देवाची या द्वारी उभा क्षणभर तेने मुक्ती चारी सारी येणार, म्हणजे चारी मुक्ती तर तुला भेट देतो, पण तुला काय बघतो हरी हरी तर तुला काय बोलतं, देवाच्या द्वारात मध्ये फक्त एक क्षण उभं राहायला पाहिजे. तो तयार होतो, ते देवाच्या दारात म्हणजे देवळामध्ये जायला तो तयार होतो, सुरुवात करतो, प्रवचनाला जायला सुरुवात करतो, कारण एक क्षणभर तर उभं राहायचं आहे. तो क्षण करता करताना त्याची प्रगती होत जाते, वेळ वाढत जातो, नंतर त्याच्यामध्ये तिकडे आवड निर्माण होते. नंतर देव बोलतो ठीक आहे, आता तुझी प्रगती झाली, तू पहिल्या इयत्तेमध्ये पास झाला, जरा पुढे गेलास, आता तुला मी एक काम करतो, तुला काय फक्त एकच काम करायचं, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा एवढंच बोलायचं. हरिमुखे म्हणा हरिमुखे पुण्याची गणना करून गेला. तू हरिमुखे हरिमुखे कंटिन्यू बोललास ना, तुझे पुण्याचे असे डोंगर तयार होतील ना की कोणी मोजू शकत नाही. पुण्याची तुझी गणना जे एवढे मोठे मोठे डोंगर तयार होतील त्याला कोणी म्हणजे मोजू शकत नाही, एवढं तुझं पुण्य तयार होईल. तो पण आणखीन खुश होतो, अरे वा, म्हणजे फक्त मला हरिमुखे म्हणा, हरिहरीचं नाव घ्यायचं आहे, भगवंताचं नाव घ्यायचं, विठ्ठलाचं नाव घ्यायचं, रामाचं नाव घ्यायचं आहे, एवढंच करायचं. आणि त्याच्यामुळे माझे एवढे मोठे मोठे पुण्याचे डोंगर तयार होतील. आणि तो त्या पद्धतीने हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याला असं पुण्याची गणना कोण करी हे मनात ठा ठसून तो भक्ती करायला लागतो, त्याची प्रगती होते भक्तीमध्ये. पुढच्या इयत्तेत जातो, पुढच्या इयत्तेत नंतर गेल्याच्या नंतर भगवंत काय बोलतात, त्याला आणखीन काहीतरी मोठ्या आणखी प्रगतीवर गेलं पाहिजे ना. भगवंत बोलतात ठीक आहे, आता तू प्रगती केलेली आहेस, आता तुला एक काम करतो, तू ना आता तुला सारखं तुला मंदिरात यायचं काम नाही, तुला कर्म पण आहेत, घरचं कर्म पण करायचं, कर्म करून तुला भक्ती करायची आहे. मग तो काय बोलतो, असोनी संसारी जीव वेगो करे, तू संसारात राहा आणि फक्त काय कर, संसारात असताना जिभेनी कंटिन्युअस तू भगवंताचं नाम घेत जा, जीव वेगो करी तेने मुक्तीच्या असोनी संसारी जीव वेगो करी वेदशास्त्र उगारी बाह्य सदा. आणि तू तर संसारात राहून जर जिभेने तुझ्या मुखाने तुझ्या वैखरी वाणीने तर भगवंताचे जवळ सर्व सतत नाव घेतलेस तर तुला काय वेदशास्त्र जे तिकडे उभे आहेत ते तुझं जाऊन स्वागत करतील, ते स्वतःहून बोलतील मी तुमच्याकडे येतो, तुला तिकडे जायची गरज नाही. वेदशास्त्रांचा सर्वांचा अभ्यास तुला अति इझी होईल, तुला सर्व सोपा होईल आणि तू तुला म्हणजे तुझी प्रगती होईल. असं भगवंत म्हणजे माऊली सांगतात की अशी लालूच दाखवतात एका सामान्य माणसाला की ज्यांनी प्रगती केली भक्तीमध्ये. आणि मग त्या हिशोबाने तो मनुष्य पण काय करतो, वैखरी वाणीने घरी काम करत असताना, आपल्या कामाधंद्यात असताना, इतर सर्व प्रपंच करत असताना सुद्धा तो भगवंताची भक्ती करतो. इतर कुठल्या गोष्टीमध्ये जर लक्ष लागत नाही, फक्त म्हणजे दुसरे कुठ कुठली गोष्टीच्या मनात येत नाही, कारण मन मन हे पुष्कळ चंचल असतं, बरोबर, ते इकडे तिकडे नुसतं धावत असतं. जर वैखरी वाणीने आपण सतत जर भगवंताचं नाम घेतलं, दुसरं काही मनामध्ये येणार नाही. आता मन मन मनाचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो, जसं की ह्याच्यामध्ये गीतेमध्ये जेव्हा जेव्हा युद्ध चालू होणार असतं तेव्हा भगवंत अर्जुनाला गीता सांगत असतात, तेव्हा अर्जुनाची स्थिती अशी होते की लढाई करावी की नको करावी. तेव्हा तो भगवंताला बोलतो, चंचल हे मन कृष्ण प्रमाते बलवृद्धम दृढम तस्याहं निग्रहमन्य वायु रिव सुदुष्करम. म्हणजे भगवंता, हे मन एवढं चंचल आहे, एवढं दृढ आहे, एवढं कठीण आहे की एखाद्या वेळी वाऱ्याला हे करणे पकडणे शक्य आहे, पण या मनाला होणार नाही. तसे माऊली बोलतात, हे मन कैसे केवडे ऐसे पाहो तरी न सापडे, ये रवी पाहावया सळे
पुढे त्रैलोक्य आहे.
त्रैलोक्य या, म्हणजे हे मन एवढंच आहे की त्याला बघ शोधायला गेलो तरी ते सापडणार आहे, पण त्याला हे त्रैलोक्य देखील पुरत नाही राहायला, म्हणजे असे मन आहे. तर भगवंत त्यांना काय सांगतात, असंशय महाभाव, असंशय महाभाव मनो दुनिग्रह सुगम, मनो दुनिग्रह सुगम, सा सॉरी <laughs> तर त्या त्याच दृष्टीने ज्ञानेश्वर महाराजांची सुद्धा एक हे आहे, ओवी आहे.
ठीक आहे, पुढे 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 पुढे.
हे मना या मनाचे एक निके, जे पाहो गोडाची या ठाया सौके, म्हणून अनुभव सुखाचे कौतुके दावित जायजे. म्हणजे म्हणजे मना हे जरी चंचल असलं तरी आपण त्याला चांगल्या प्रकारची गोडी लावली तर ते नक्कीच त्याची त्या गोडीचा म्हणजे परमार्थाची गोडी लावली ती परमार्थाकडे वळेल. अशा प्रकारे माऊलींनी सुद्धा सांगितलं मन मनाला कसं कंट्रोल.